विवेकानंद कॉलेजवरती फादरांच्या जेवणाचं काम होतं, ते पण आपल्या जिल्ह्याचे महसूल अधिकारी संपत खिलारी साहेब यांचं होतं. मला भावानो कामावरती जायला वेळ झालता, तोपर्यंत जेवणाची सगळी तयारी झालती. तांबडा रस्सा पण झालता आणि पांढरा रस्सा पण झालता. एका बाजूला मावशी त्यांनी चपाती भाजायचं काम सुरू होतं आणि बसायची व्यवस्था पण भावानो सुपर केलेली, राऊंड टेबल लावून केलेली बघा. मेनू काय बक्षीला भावानो, मेनू विषय नॉटमध्ये होता. दही कांदा, चपाती, चिकन क्रिस्पी आणि ही कट केलेली अंडी आणि ही त्याची ग्रीन गिरवी. तुमच्या सगळ्यांचा आवडीचं मटन मसाला आणि आपल्या कोल्हापूरची शान तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा आणि मटन बिर्याणी पण होती भावानो. व्हेज मेनू पण भावानो टॉप होता. भजी, पापड, कांदा, चपाती आणि आलू मटरची भाजी, मटकी उसळ, दाल फ्राय आणि मसाले भात. आपल्या कोणाचं काम जर असेल तर भावानो किती पण लोकांचं असून दे, श्री काही साई कॅटर्स ह्या आमच्या फादरांचा नंबर आहे, ह्या नंबरवरती फोन करा. नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून कनी साहेबांचा सत्कार केला बघा. साहेबांचा सत्कार झाल्या झाल्या कनी जेवायला सुरुवात केली आणि भावानो सीटमध्ये कनी गुलाबजामुन विथ आईस्क्रीम होतं आणि या सरांनी रिव्ह्यू कसला दिलाय बघा.
हो सर, झाले का जेवण व्यवस्थित?
फादर आमचे काय साहेबांसोबत बोलण्यात व्यस्त होते, त्यामुळे त्यांना काय डिस्टर्ब केले नाही आणि सगळे साहेब लोक नंतर शेवटला जेवायला बसलीत. नंतर मी, अक्षय आणि दादा आम्ही तिघंजण मिळून जेवायला बसलो आणि अक्षय गुलाबजामुन आणि आईस्क्रीम खाल्ल्यावर काय म्हणते बघा.
भावा, कसं लागाले?
आम्ही आलो व्हिक्टोरिया हॉटेलमध्ये. आईस्क्रीमची 3 पाकिट राहिलेली. आम्ही आमचं हे तिथलं मेन शेफ आहे बघा, याला म्हटलं ही आईस्क्रीमची 3 पाकिट ठेव, त्यांनी ती पाकिट ठेवली आणि भावाला शेवटी बाय म्हटलो आणि सप्पाईमध्ये घरला आलो बघा.